नाशिककर गारठले, जिल्ह्यात ओझरमध्ये सर्वाधिक कमी तापमानाची नोंद. मागील आठवडाभरापासून नाशिक शहरासह जिल्हाभरात थंडीचा कडाका वाढलाय. आतापर्यंत जिल्ह्यात ओझरमध्ये 5.4 सेल्सिअस तर शहरात 8.9 सेल्सिअस पर्यंत सर्वाधिक कमी तापमानाची नोंद करण्यात आली. आज राज्यातील सर्वाधिक कमी तापमानाची नोंद नाशिक जिल्ह्यात झाली आहे. थंडीचा कडाका वाढल्यानं रात्री थंडीपासून बचाव करण्यासाठी शेकोटी केली जाते, तर सकाळच्या गुलाबी थंडीत नाशिककर जॉगिंग ट्रॅक, उद्यान यासारख्या विविध ठिकाणी व्यायाम करताना देखील पाहायला मिळतात.
नमस्कार, मी स्मिता पवार. हा आमचा तपोवन योगा ग्रुप आहे. आम्ही दररोज इकडे रामसृष्टी गार्डनमध्ये योगासाठी येत असतो. सध्या थंडीचा पारा घसरला आहे, थंडी भरपूर आहे, तरीही आमचं रेग्युलर वर्कआउट चालू आहे आणि उलट हेच आम्हाला प्रेरणादायी आहे. थंडीत अजून मजा येते आणि आमचा सगळ्या ग्रुपमुळे आम्हाला स्फूर्ती मिळते. दररोज व्यायाम करायला पाहिजे आणि आमचा हा ग्रुप खरंच छान आहे, तपोवन गार्डन पण.
उत्तर भारतातून वाहणारे थंड वारे ताशी 25 ते 30 किलोमीटर वेगानं असल्यानं थंडीचा कडाका वाढल्याचं बोललं जात आहे. तर राज्यात 1 डिसेंबरपर्यंत थंडीची तीव्रता कायम राहणार असल्याचं हवामान विभागानं वर्तवलंय. Nine news maharashtra bureau.